ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अभी यही हमारा गांव है, अब यही हमारा गांव है, यही हमारा आझमगढ़ है।
रामनवमी निमित्त शिवसेनेच्या उत्तर भारतीय आघाडीमार्फत एका मनोरंजनात्मक कार्यक्रमाचं आयोजन उल्हासनगरमध्ये करण्यात आलं होतं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी उपस्थित राहून का जाता गावाला, हेच आपले आझमगड आहे असं धक्कादायक विधान केलंय. याचा चांगला समाचार मनसेने घेतला असून मराठी माणसांच्या महाराष्ट्रात असं विधान करणाऱ्या खासदार शिंदे यांचा प्रचार आम्ही मराठी मतदारांकडे कोणत्या तोंडाने जाऊन करणार असा प्रश्न मनसेच्या पदाधिकाऱ्यांना पडलाय. कल्याण लोकसभेत उमेदवारी अद्याप महायुतीकडून जाहीर झालेली नसली तरी खासदार श्रीकांत शिंदे यांनी त्यांचा प्रचार जोमाने सुरू केलाय. उल्हासनगरमध्ये उत्तर भारतीयांची मतंही मोठ्या प्रमाणात आहेत. या मतांवर खासदार श्रीकांत शिंदे यांची नजर आहे. त्यासाठी त्यांनी मुंबईचा माजी नगरसेवक असलेले तथा शिवसेना उत्तर भारतीय आघाडीचे उपाध्यक्ष कमलेश राय यांना उल्हासनगरमध्ये धाडलं आहे. या राय यांनी कलानी कुटुंबांचे निकटवर्ती असलेले दिनेश राय, गुड्डू राय यांच्याबरोबर मिळून कॅम्प 2 मधील खेमानी येथील शाळेच्या मैदानावर रामनवमी निमित्त मनोरंजनात्मक कार्यक्रमांचं आयोजन बुधवारी सायंकाळी केलं होतं. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी भोजपुरीत भाषणाची सुरुवात केली. त्यानंतर त्यांनी मतदारांना 20 मेला मतदानाच्या दिवशी गावाला जाऊ नका, इथेच राहा, हेच आपले आझमगड आहे असं धक्कादायक विधान केलंय.
आने वाले 20 तारीख को किसी को भी, कौन गांव जा रहा है? गांव जाने वाला है कोई?
कोई नहीं जाता। हम आ गए हम ना जाई।
अभी यही हमारा गांव है, अब यही हमारा गांव है, यही हमारा आझमगढ़ है।
हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यावर मनसे उपाध्यक्ष सचिन कदम, जिल्हा उपाध्यक्ष बंडू देशमुख, शहराध्यक्ष संजय घुगे, शालिग्राम सोनावणे यांना याबाबत विचारलं असता त्यांनी काय सांगितलंय पाहू.
ही जी ग्रुपवरची बाईट आहे ही सन्माननीय आम्ही राजसाहेबांना पाठवणार आहोत. त्याचबरोबर आमचे जे नेते आहेत राजूदादा, अविनाश जाधव साहेब यांनाही पाठवणार आहोत. आणि अशा उमेदवाराचा प्रचार आम्ही कसा करायचा उल्हासनगर शहरामध्ये हा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह आहे. कारण आम्हालाही मनसे म्हणून प्रश्न विचारणारी माणसं भरपूर आहेत शहरामध्ये. कारण की एक मनसेचा पण मतदार आहे, मनसेचा पण खूप जनाधार आहे आणि राजसाहेबांना मानणारा वर्ग आहे. त्याच्यामुळे सन्माननीय राजसाहेबांच्या कानावर आम्ही घालणार आणि राजसाहेब जो आदेश देतील त्या हिशोबाने आम्ही पुढे कामं करणार. आम्ही आमच्या म्हणजे उल्हासनगरचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्यावरती माननीय खासदार साहेब यांची एक बाईट बघितली, ते वक्तव्य बघितलं की 20 तारखेला मतदान करा, हेच तुमचं गाव आणि हेच आझमगड असं त्यांचं वक्तव्य आहे. तर ही महाराजांची आमच्या भूमी आहे. महाराजांनी कितीतरी शूरवीर यांनी बलिदान दिल्यानंतर महाराष्ट्र आपलं झालेलं आहे, स्वराज्य स्थापन झालेलं आहे. तर तिथे तुम्ही टिप्पणी करताना कुठेही महाराष्ट्रीयन माणसांची, महाराष्ट्रीय नागरिकांची मतं दुखवणार नाही याची तुम्ही दक्षता घ्या. नाहीतर तुम्ही आझमगड आझमगड करून त्यांना खुश करण्यासाठी कुठेतरी मराठी माणसांना कुठेतरी म्हणजे तुम्ही दुखावणार आणि ह्याचा तुम्हाला येणाऱ्या मतदानावरती परिणाम दिसू शकेल. नाहीतर तुम्हाला मुळात असं तुम्ही बोलणं केलं तर तुम्हाला प्रचार करायला खरंच आझमगडला जावं लागेल, जेणेकरून आझमगडची लोकसंख्या किती आहे, आझमगडचे मतदार किती आहेत याची पूर्ण पाहणी करा, याचा तुम्ही अभ्यास करा, त्याच्यानंतर तुम्ही टीका टिप्पणी करा, जेणेकरून कुठेतरी जे इतर भाषिक आहेत आणि खास करून महाराष्ट्र भूमी आहे तर महाराष्ट्राची आणि आमच्या महाराजांचा कुठेही अपमान होणार नाही याची तुम्ही काळजी घ्यावी, एवढीच त्यांना आम्ही इथून विनंती करतो.
मुळामध्ये हा छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे. अथक प्रयत्नानंतर कितीतरी लोकांनी बलिदान दिल्यानंतर हा महाराष्ट्र या मराठी लोकांना मिळाला आहे. 109 हुतात्म्यांनी या महाराष्ट्रासाठी बलिदान दिले, त्यानंतर हा महाराष्ट्र घडला आहे. परंतु कोणीतरी या महाराष्ट्राला आझमगड वगैरे करण्याची भाषा करणार असेल तर याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे आम्ही जाहीर निषेध करतो. मुळामध्ये उमेदवारांनी प्रचार करताना काळजी घेतली पाहिजे की थोड्याशा मतांसाठी आपण मराठी माणसांच्या भावना दुखवण्या जाणार नाहीत, मराठी माणसाचा मनामध्ये द्वेष निर्माण होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. एवढंच मी या माध्यमातून सन्माननीय उमेदवारांना सांगेन. या महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाची संख्या मोठी आहे, मराठी मतदार मोठ्या संख्येने आहे आणि आत्तापर्यंत मराठी माणसांनीच तुम्हाला निवडून दिलेलं आहे. त्यामुळे मराठी माणसाचा अपमान होणार नाही, मराठी भाषेचा अपमान होणार नाही, मराठी राज्याचा अपमान होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. आता ज्यांना कोणाला आझमगडवरती प्रेम असेल त्यांनी आझमगडला जाऊन निवडणूक लढवावी, आमचं काहीच म्हणणं नाही. परंतु उल्हासनगरचा महाराष्ट्र आझमगड होऊ देणार नाही एवढं मी तुम्हाला ठामपणे सांगतो.
मनसेने राज ठाकरे यांच्या आदेशानंतर कोणतीही भूमिका घेतली तरी मराठी माणसाच्या मनात गमावलेलं स्थान खासदार शिंदे पुन्हा मिळवू शकतील की नाही हा मात्र चर्चेचा विषय झालाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.